मराठा आंदोलन ठेचा भाकरीची मदत मुंबईत मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनाला राज्यभरातून पाठिंबा आता जालना जिल्ह्यातील गावकऱ्यांनी आंदोलकांच्या मुंबईत मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनात सहभागी झालेल्या आंदोलकांची जेवणाची गैरसोय होती या पार्श्वभूमीवर जालना जिल्ह्यातील दहा ते बारा गावांनी एकत्र येत एक अनोखी मदत पुढे केली आहे या गावांनी मिळून तब्बल तीन ठेचा भाकरी तयार करून थेट मुंबईत आंदोलकांसाठी पाठवली आहे आंदोलन स्थळी जेवणाची अडचण होऊ नये म्हणून गावकऱ्यांनी स्वतः पुढाकार घेतला आणि ही भाकरी तयार केली मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या या आंदोलनाला राज्याच्या कानाकोपऱ्यातून पाठिंबा मिळतोय आणि अशा मदतीमुळे आंदोलन अधिक बळकट होतय जालना जिल्ह्यातील लोकांनी दाखवलेली ही एकजूट आणि मदतीची भावना निश्चितच प्रेरणादायी आहे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी लढणाऱ्या आंदोलकांसाठी ही मोठी मदत ठरणार आहे काय घेऊन चाललात कुठं कधी चाललात आणि काय काय घेऊन चाललात जय शिवराय या ठिकाणी जालना ग्रामीण म्हणून आणि जालना शहरामधून तीन टन चट ठेसा आणि भाकरी आणि त्यासोबत पाण्याच्या बॉटली या सर्व आम्ही आमचे जे बांधव मुंबईमध्ये मनोज दादा जरांगे यांच्या <coughs> मार्गदर्शनाखाली आंदोलनास बसले आहे त्यांच्यासाठी त्यांच्या सेवेत आम्ही या ठिकाणहून हे सगळं अन्न वगैरे पाणी वगैरे त्या ठिकाणी घेऊन जात आहोत या ठिकाणी एकेकाळी लढलेला मराठा समाज ज्या समाजाच्यामुळे आज देवदेश धर्म राखल्या गेला त्या ठिकाणी आज ज्या राजामुळं या ठिकाणी आरक्षणाची संकल्पना घडली आरक्षणाचे जनक ज्या समाजातून येतात त्या समाजाला आज रस्त्यावर उडता लागत आहे कशासाठी तर स्वतःच्या हक्कासाठी पूर्वी लढला समाज हा देव देव धर्मासाठी आणि आज लढतोय स्वतःच्या हक्कासाठी ही खूप दुर्दैवी गोष्ट आहे की सरकार त्या ठिकाणी आमच्या बांधवांना अन्न पाणी ह्या गोष्टी सगळं बंद करत आहे सध्या त्या ठिकाणी भरपूर ठिकाणाहून अन्न सामुग्री ही पोहोचत आहे आणि तिथं बांधवांना आम्ही ही विनंती करतो मनोज दादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आपण एक दिवस दोन दिवस एक हप्ता या एक महिना लागू द्या जितके दिवस तुम्ही तिथे थांबाल आम्ही जरी शरीराने या ठिकाणी असलो मनाने त्या ठिकाणी आहोत आणि तुम्हाला आम्ही या ठिकाणाहून सर्व गोष्टी पोहोचू एवढीच विनंती करतो एक मराठा लाख मराठा काय किरण देशमुख